कोल्हापुरात पर्यटकांवर हल्ला, एका व्यक्तीला गंभीर दुखापत, पोलीस तपास सुरू. आरोपीवर कठोर कारवाई न झाल्यास हिंदुत्ववादी संघटनांचा कोल्हापूर बंदचा इशारा. अंबाबाई देवीचे दर्शन घेण्यासाठी कराड येथून आलेल्या काही पर्यटकांवर ताराराणी चौक सिग्नलजवळ कथित वादातून हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. काही युवकांनी वाद घालत पर्यटकांना मारहाण केली असून यात एका पर्यटकाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे, तर महिला पर्यटकांवरही अश्लील भाषेत शिवीगाळ केल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर जखमी युवकास सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर सीटी स्कॅन करण्यात आला आहे. सध्या त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. याबाबत शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू असून पोलिसांनी काही व्यक्तींना ओळखले असून कारवाईची दिशा आखली आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणावरून हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यांनी जर आरोपीवर कठोर कारवाई झाली नाही तर कोल्हापूर बंदची हाक देऊ असा इशारा दिला. दर्शनासाठी आलेल्या पर्यटकांनी आपली नाराजी व्यक्त करत जर कोल्हापुरात अशी स्थिती असेल तर आम्ही देवीच्या दर्शनाला यावं की नाही हे इथल्या लोकांनीच ठरवावं असं मत शाहू न्यूजशी बोलताना मांडलं. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी सखोल तपास सुरू असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता शांतता राखावी असं आवाहन करण्यात आलं.
मी कराडवरून कोल्हापूरमध्ये देवदर्शनासाठी आलेलो असताना, अंबिकाचं दर्शन घ्यायचं म्हणून आम्ही आलेलो असताना कावळा नाका सिग्नल बसी काही दोन युवक, एका युवकाने आमच्या गाडीला डॅश देऊन सिग्नल तो त्यांनीच तोडला, आमच्या गाडीला डॅश दिली, आडवी गाडी मारली, पोलिसांना बोलवतो म्हणाला. आम्ही थांबलो आणि अचानक पोलीस न येता चार त्याचे मित्र आले आणि आमच्या तीन महिला आणि आमचा ड्रायव्हर अचानक मारहाण केली. आमच्या ड्रायव्हरला रक्तबंबाळ केलं. बायका सांगत होत्या, आम्ही देवाला आलोय, मारहाण करू नका. तरी तो म्हणाला, देवाला जायचं असं नाही तर कुठं बी असं तुम्हाला धावतोच, असं करून आमच्या लोकांना मारहाण केली.
महिलांच्या बरोबर काय?
महिलांच्या
हात उचलला, शिव्या द्यायला लागला, शिव्या द्यायला लागला.
हा जर असा प्रकार घडत असेल तर आम्ही पर्यटकांनी कोल्हापूरमध्ये यावं का नाही, कोल्हापूरकरांनी आम्हाला सांगावं.
शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरंगे, कोल्हापूर.